हाय, तर आज मी आणि अर्णव चाललो आहे आमची नवीन बुक केलेली टू व्हीलर आणायला. अं, मी खूप जास्त एक्सायटेड आहे. अं, माझ्याकडे फक्त लायसन आहे, पण मी टू व्हीलर चालवत नाही, पण तरी घरात नवीन गाडी येणार आहे म्हणून मी खूप जास्त एक्सायटेड आहे. ऊ! चला,
गाडी गौरवीच्या नावावर आम्ही घेतो.
<laughs> मी थोडी चालवणार आहे.
अरे पण घेतली ना, लायसन आहे, आज ना उद्या चालू.
हो मग तरी मी थोडी चालवणार आहे घ्या,
पण गाडी कोणाच्या नावावर आहे? तुझी आहे, आमची नाही.
तरी पण मी थोडी चालवणार आहे. तरी गाडी माझ्या नावावर असेल तरी मी चालवणार थोडी आहे.
पण आपल्या बाजूला उभा राहूया. गाडी गौरवीच्या नावावर.
ही चावी आम्ही घरी घेऊन जातो. ही चावी घरी घेऊन जातो. तर ही आहे आमची नवीन गाडी.
काय करायचं?
व्हिडिओ बनवायला.
गाडी तर येत नाही, लायसन आहे, गाडी घेत नाही.
आज तारीख आहे.
महिन्यानंतर लागतच नाही त्याला, सहा महिने लागेल.
काय म्हणणं आहे तुमचं? पण नवीन गाडी घेतली बाबा, काय म्हणणं आहे तुमचं यावर?
माझं काय छान, उत्कृष्ट, व्हेरी गुड.
<laughs>
बाबा बिंग बाबा.
हा बाबा बिंग बाबा बाबा तयार, गाडी घरी येऊन झाला.
हो.
इग्नोर केलं मला, धडधडीत इग्नोर केलं. अशा रीतीने हे दोघं जण एकटेच चाललेत. मला फाटा दिलाय आणि मला म्हणलेत की तू रिक्षा नाही आहे, जा.
Bye bye. तर अशा रीतीने हे दोघं जण मला फाट्यावर मारून स्वतः टू व्हीलरनी गेलेले आहेत, नवीन टू व्हीलरनी. गाडी माझ्या नावावर आहे, पण मला म्हणले तू रिक्षानी ये. आणि आता इथे छानपैकी चौकात रिक्षाच मला मिळत नाही. आता गाडी आलेली आहे, आई त्याची पूजा करतेय मस्त.
अच्छा, म्हणजे आता अर्णवला अधिकृतरित्या
नाही, अर्णव तसं नाही गौरव.
मला येत नाही.
O T P.
हत्या इकडे बघ.
ए, मी नको.
V I N number काय असतं बाई?
<laughs>
ते फुल फुल कुठे?
बोनेटवर टिळाला त्या मधल्या छोटासा नाही वर.
हा, इथे इथे.
हा
तिकडे बोलतच काहीतरी चाललंय.
अरे ते हार कुठे आहे?
हागे हागे
काय
घाला, चप्पल काढा.
बाबा हार घाला हो.
दोघंही राहू दे, नाही तर मी घाल.
घाला ना हो.
त्या आरशात नाही घालायचं, त्या आरशात नाही घालायचं. घाल.
नाही नाही, झाले झाले.
हो, घाल ना इकडे घाल, असंच घाल. तिथे मी जाते झोप.
आज सगळे नारळ काढले ना तिकडचे.
ए जरा
अरे आज इथं पण कोणतरी विचारायला आलं होतं नारळ काढायचं तर.
अगं तिकडचे किती काढले, कालपासून चालू आहे.
इकडं विचारायला आला होता, मी म्हणलं मला नाही माहिती, वरचा विचारायला.
विचारलं नाही ना.
कसं करू?
काय माहिती. इथे घाल, नाही तर ह्याच्यात घाल,
आणि ती
अरे तो दोरा तोड असा, हा, आणि इथे बांध दोन्हीकडे.
ह्याच्यात.
आणि भरपूर नारळ निघाले.
हा हा, मस्त झालं.
हा
नारळ तिकडचे काढले सगळे, ह्या नाही काढले आपले. आला नाही विचाराय.
का का
आपल्याला माहित नाही.
आला होता, मी पाठवलं होतं वर त्याला.
हा
काय माहिती. हा, मग तो गेला होता विचारायला.
या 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 या. अच्छा, ह्याच्या सकट येते काय?
तिकडचे काल काढत होते चौघ जण.
एम एच झिरो फाईव्ह आहे.
हा तिकडचं, हा पासिंग तिकडचाच असतो आमचं, रेसिडेन्शियल ग्रुप तिकडचा आहे ना.
तिकडे केली रजिस्टर तिथल्या तिथल्या केलं काय?
हो,
ठीक आहे, छान छान छान.
ते धराव जरा.
भरपूरच आहे.
खूप आहे. तू कोण अगदी जो हे घेऊन आला होता तो दोरी बिरी सगळं.
हो, तो ते बाई आणि बुवा होता, बाई आणि हा, तर ते वेगळे होते.
बाई आणि बुवा नाही, दोन बुवाच होते. पण मला ते असे वर्कवाले नाही वाटले, बिड्या बिड्या पिकत होते.
हा
नाही, ते नेहमी तसेच हे तसेच बंगाली असतात.
हा हा जरी अरे माहित अरे आज काढता आले असते रे.
एक बाई होते आणि एक बुवा होता, म्हणजे ते तामिळ लोक होते दोघं जण.
दोघं तिघ जण.
नाही, दोघं जणांनी ते मागच्या त्यांच्याकडनंच काढून घेतलं होतं. ती बाई आणि बुवा येते ना, ते होते. ते करोनानंतर ते लोक गावी निघून गेले, कारण ते होता नाही ते गाव परत.
भरपूर आहे.
हम्म.
पावसाळ्यात पडतात, आता नाही पडत जास्त.
हो, अच्छा, हे मा- माझ्या ना हाताला थोडं शेक आहे ना, म्हणून मी
थांब, हे काढते.
पा- पावसाळ्यात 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 पडतात बरोबर.
हा, हा. चला, वैभव लक्ष्मी. छान छान छान. हे कौतुक आहे हा तुमचं, खूप छान, मस्त.
ते तर बाईक घेऊन उद्या
ये बिट्टू,
जा गौरी.
जायचंय डोंबिवली.
ए गौरी ये.
ये.
बाईक बाईक घेऊन डोंबिवली
सुहास ते धरताय
अगं
आली सेंटरला.
अरे नीट केलं.
हम्म. हा.
मस्तपैकी सेफ चालव.
हो.
मुंबईमध्ये काय,
हो म्हणतोय जसं त्याला बाबांनी देऊनच टाकली आहे.
मुंबईनी स्पीड वगैरे एकदम लिमिटेड ठेवा.
आणले, आता चालवत केलंच आणली तिथून पुढे.
हा, डिलिव्हरी कुठे देते?
इथेच आहे स्वस्तिक.
आई राहू दे.
अच्छा, त्या वा- अं, ह्याच्याकडे अं,
आई धर.
स्वस्तिक स्वस्तिक चेंबर.
वासन. हा,
स्वस्तिक नाही नाही कमल टी व्ही एस चे.
हा.
ओके.
हस ना जरा, हस हस.
दोघांना सांगितलंय.
ए उतर, तिला गाडीची पूजा करू दे, तुझी नाही. बाजूला सरक.
मी सगळं कम्फर्टेबल.
तू आता काही घ्यायचं नाहीये.
आता काय करायचं?
झाली आहे तिला.
हो, दोन हजार चौदाला घेतले मी.
नाही, मुंबईमध्ये त्या मानाने गोष्टी गरज नाही.
दोन हजार चौदाला घेतले.
हा, इथे ना ही गाडीचं चांगलं हे होईल, म्हणजे उपयोग तर होणारच म्हणजे कुठे कुठे तुम्ही जाता
ट्रेन is not fast किंवा फास्ट असलं तर कुठे जास्त जाता येतं.
तरी इकडचं पब्लिक
पावसाळ्यात अजून जास्त.
त्यामुळे छान.
ट्रान्सपोर्ट चांगले, त्यामुळे विशेष
हो हो.
आता मी दादरलाच निघालो गाडीने.
लागत नाही तरी पण.
ही ई नाहीये ना, पेट्रोल आहे ना?
ही नाही पेट्रोल.
पेट्रोल डिझेल आहे, पेट्रोल.
ये
चला हे घ्या,
छान.
ये मला नाही मला हे नाही आवडत.
नारळ फोडा.
हा. अजून बरोबर झालं ना? अगं मी आता तुझ्याकडे येतच होते.
अच्छा, ओके.
अरे,
हा.
हा, व्हेरी गुड.
एक
चला, अभिनंदन अभिनंदन.
सगळ्यांना पेढा देऊया, पेढा देऊया,
अभिनंदन.
पेढा देऊया सगळ्यांना. घ्या पेढा घ्या.
आता तू एक पहिले राऊंड मारून ये.
मी दादरलाच निघालो डायरेक्ट.
हा हा, आम्हाला कॉलनीतून फेऱ्या मारणार नवीन गाडी आहे
हे
प्रत्येकाला
हे घ्या.
म्हणजे प्रत्येकाला एक फेरी.
एक एक फेरी.
हो, राऊंड मारायचा, पोटी म्हणायचं आपण, राऊंड मारायचं.
नंबर हो,
मी आता घेऊन नाही आवडत चेंबर. मी त्यासाठी साईटवर उतरून तिथे गेलो,
गाडी हा
हो.
मला तिकडे बोलावलं, मग आलो.
पण ये.
चालन गोल.
त्याला जाऊ दे, त्याचं काय.
त्यांनी हेल्मेट सगळं दिले. आज कंपल्सरी आहे ना हेल्मेट सगळं गाड्या विकायच्या.
नाही, पण चांगलं आहे, मस्त हे. एकच देतात ना ते?
माझ्याकडे हा.